नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांचे वृद्धापकाळाचे व्यवस्थापन करण्यासाठी सरकार विविध प्रकारच्या लोककल्याणकारी योजना राबवत असून त्या योजनांचे फायदेसुद्धा दिसून येत आहेत. अशा बऱ्याचशा योजना आहेत मित्रांनो, ज्यामधून ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या प्रकारे आर्थिक लाभ हा मिळतो. तुम्हालाही सरकारी योजनांमध्ये सहभागी होऊन तुमचे वृद्धापकाळ सुधारायचे असेल आणि वृद्धापकाळात चांगल्या प्रकारे पेन्शन मिळवायची असेल तर उशीर करू नका, कारण की ज्येष्ठ नागरिकांना व वृद्धांना श्रीमंत करण्यासाठी केंद्र सरकारकडून एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेऊन प्रत्येक ज्येष्ठ नागरिक श्रीमंत होऊ शकतो. या योजनेचा लाभ घेणे सुद्धा अतिशय सोपे आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी जवळजवळ छत्तीस हजार रुपयाचा फायदा हा मिळतो. तसेच या योजनेचा लाभ लोक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. तर मित्रांनो, आज आपण ही कोणती योजना आहे याविषयी जाणून घेणार आहोत. तसेच या योजनेचा लाभ कसा घ्यावा, लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल, कोण कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो याविषयीची सविस्तरपणे माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जर तुम्हालाही दरवर्षी छत्तीस हजार रुपयाचा फायदा घ्यायचा असेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि दरवर्षाला छत्तीस हजार रुपये पेन्शनचा फायदा देणारी ही योजना कोणती आहे याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आपण ज्या योजनेविषयी माहिती घेणार आहोत त्या योजनेचे फायदे खूप आहेत, परंतु त्या योजनेविषयी अजूनही बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीये, म्हणून बरेचसे लोक या योजनेचा लाभ घेत नाहीत. या योजनेअंतर्गत वार्षिक छत्तीस हजार रुपये पेन्शन ही वृद्धांना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना मिळत असते. तर मित्रांनो, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला दरवर्षी छत्तीस हजार रुपये पेन्शन मिळणार आहे त्या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना श्रीमंत करण्याच्या उद्देशानेच प्रधानमंत्री किसान मानधन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ लोक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. या योजनेमध्ये मित्रांनो सामील होण्यासाठी तुमचे वय अठरा ते चाळीस वर्षे असायला पाहिजे. या योजनेत सामील झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या वयानुसार दर महिन्याला या ठिकाणी गुंतवणूक करावी लागते. तुम्ही जर या योजनेत अठराव्या वर्षी सहभागी झाले तर तुम्हाला दरमहा पंचावन्न रुपये गुंतवणूक या ठिकाणी करावी लागते. याशिवाय जर तुम्ही तीसव्या वर्षी या योजनेत सामील झालेत तर तुम्हाला एकशे दहा रुपये मासिक गुंतवणूक या ठिकाणी करावी लागते. हे वयानुसार गुंतवणूक तुम्हाला फक्त वयाच्या साठ वर्षापर्यंतच करावी लागेल. गुंतवणुकीचे वय मानधन योजनेत साठ वर्षे निश्चित करण्यात आले आहे. या वयानंतर तुम्हाला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन ही मिळायला सुरुवात होतील. ही पेन्शन तुम्हाला तुम्ही जिवंत असेपर्यंत मिळणार आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे नाव Pm किसान सन्मान निधी योजनेशी देखील जोडलेले असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्ही Pm किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी सुद्धा असायला पाहिजे. जर मित्रांनो तुम्ही प्रधानमंत्री किसान मानधन योजनेत सहभागी होऊन सर्व अटींची पूर्तता केली तर निश्चितच तुम्हाला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. म्हणजेच वार्षिक तुम्हाला छत्तीस हजार रुपये मिळतील. एवढे पैसे तुम्हाला वयाच्या साठव्या वर्षापासून पुढील जीवन चांगल्या प्रकारे जगण्यासाठी पुरेसे असतात. तर ज्या लोकांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी नक्की या योजनेचा लाभ घ्या व दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळवा. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याची प्रोसेस ही काय असणार आहे?
तर मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल आणि अगदी थोडीशी गुंतवणूक करून वयाच्या साठव्या वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन घ्यायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी ही करावी लागते. ऑनलाईन नोंदणी मित्रांनो तुम्हाला ई श्रम कार्ड पोर्टलवरती जाऊन करावी लागते. ई श्रम कार्ड या पोर्टलवरती आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता register on Maandhan dot in अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो तीन हजार रुपये पेन्शन घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी register on Maandhan dot in अशा प्रकारे ऑप्शन दिसत असतील तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या ठिकाणी रजिस्टर करू शकता, म्हणजेच नोंदणी करू शकता आणि या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.